अंकगणिती श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा. हा प्रश्न बोर्डाला 3 गुणासाठी येत असतो, चौकट आपल्याला पूर्ण करायला. तर प्रश्न पाहूया. 1, 8, 15 आणि 22 संख्या देण्यात आलेल्या आहेत. एची किंमत जो पहिला असतो ती संख्या असते, म्हणजेच 1. टी1ची किंमत किती आहे? तर एची जी किंमत आहे तर टी1ची सुद्धा तीच किंमत असेल 1. टी2ची किंमत किती असणार आहे? तर 8. हा दुसरा आहे म्हणून हा तिसरा आहे T3 15 आणि हा चौथा आहे तो 22 T4. संख्या लिहून झालेल्या आहेत, किमती भरूया. सूत्र आपल्याला देण्यात आलेले आहे. T2 वजा T1, T2ची किंमत किती आहे? तर 8 आणि T1ची किंमत आहे 1. 8मधून 1 गेले किती उरले? 7. T3 वजा T2, T3ची किंमत आहे 15 आणि T2ची किंमत आहे 8. 15मधून 8 वजा केले उत्तर आला 7. T4 वजा T3, T4ची किंमत आहे 22 आणि T3ची किंमत आहे 15. 22मधून 15 गेले उत्तर आलं 7. म्हणजेच डीचं उत्तर किती येणार आहे? तर 7. कॉमन तिन्ही उत्तर आलेलं आहे 7. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल, विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. हा प्रश्न 3 गुणासाठी आपल्याला येत असतो. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.